नमस्कार. कविवर्य काशीनाथ महाजन यांची ओढ वृंदावनाची ही वियदगंगा वृत्तातील रचना मी कैलास महाजन गाऊन पाठवतो आहे. कधी वृंदावना पाहीन डोळ्याने असे झाले, कधी ऐकेन त्या मुरलीस कानाने असे झाले. मनी या भागवत ठसले हृदयही कृष्णमय झाले, उरीचे भावही आता हरीची राधिका झाले. कधी स्पर्शेन त्या चरणास हाताने असे झाले, कधी ऐकेन त्या मुरलीस कानाने असे झाले. मनी विश्वास आहे की मला दिसतील गोपीही, मला घेतील खेळाया मनोहर रास रात्रीही. कधी मिळते खुशी यमुनेत स्नानाने असे झाले, कधी ऐकेन त्या मुरलीस कानाने असे झाले. कधी आता गिरी गोवर्धनावर चारतो गाई, कधी गोपाळ काल्याची मजा लुटणार ही घाई. कधी लाभेल हा सत्संग भाग्याने असे झाले, कधी ऐकेन त्या मुरलीस कानाने असे झाले. कधी वृंदावना पाहीन डोळ्याने असे झाले, कधी ऐकेन त्या मुरलीस कानाने असे झाले. कधी ऐकेन त्या मुरलीस कानाने असे झाले. धन्यवाद.